नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. खानापूर घाटमाथ्यावरील सरपंच आले एकत्र, या कार्यक्रमाची झाली जोरदार चर्चा. निष्ठा अकॅडमी ऑफ सायन्स यांच्या वतीने सरपंचाचा अनोखा सन्मान. आज बुधवार दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी निष्ठा अकॅडमी ऑफ सायन्स खानापूर यांच्या वतीनं खानापूर घाटमाथ्यावरील सरपंचांचा सन्मान सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी खानापूर घाटमाथ्यावरील सरपंचांनी मोलाची उपस्थिती दर्शवली होती. निष्ठा अकॅडमी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रणजित फाळके यांच्या हस्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सरपंचांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. निष्ठा अकॅडमी ऑफ सायन्स येथे विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने शिक्षण दिलं जातं, शिक्षणाचे महत्त्व काय, शिक्षण कशा आणि कोणत्या पद्धतीनं घ्यावे, त्याचबरोबर आपल्या मुलांना मोबाईलपासून दूर ठेवून यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक आणि मोबाईल गेमिंग यांपासून अलिप्त करून मुलांना शिक्षणाकडे वळवून त्यांची शैक्षणिक प्रगती कशी करावी याचं मार्गदर्शन यावेळी निष्ठा अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष रणजित फाळके सर यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विशालजी शिंदे यांचं मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले होते. या कार्यक्रमासाठी जनमत वृत्तपत्राचे खानापूर प्रतिनिधी दत्तात्रय डोंगरे काका, Sahyadri News चॅनलचे मुख्य संपादक जब्बार पीरजादे, दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेच्या रमिजा शेख, सविता बोले, पल्लवी सुतार, रुपाली माने, त्याचबरोबर निष्ठा अकॅडमीचे सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व सरपंचांचे त्याचबरोबर पत्रकारांचा सन्मान निष्ठा अकॅडमी संस्थेचे अध्यक्ष रणजित फाळके यांनी केलं, तर उपाध्यक्षा अनिता फाळके यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, माझे नाव रणजित सुभाष फाळके. मी 3 वर्षापासून येथे निष्ठा अकॅडमी ऑफ सायन्स खानापूर 11वी 12वी सायन्सची अकॅडमी आणि 5वी ते 12वी क्लासेसची सुरुवात केलेली आहे. आणि आज रोजी दिनांक 9/4/2025 रोजी बुधवारी आम्ही सरपंचांचा सत्कार सोहळा एक आयोजित करण्याचे नियोजन केलेलं आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व पंचक्रोशी सरपंचांना आवाहन केलं तर यावे म्हणून, आणि त्यांनी आमच्या इथे येऊन त्यांचा बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला आणि येथे येऊन त्यांनी त्या सत्कार सोहळा त्यांनी स्वीकारला आहे. आणि तसेच आमच्या निष्ठा अकॅडमीची आम्ही सर्व माहिती त्या सरपंचांना दिलेली आहे की जेणेकरून त्यांना त्यांच्या भागातील मुलांना शिक्षणाचं महत्त्व आणि ते चांगलं हे करतील. आणि जे आम्ही निष्ठा अकॅडमीतर्फे एक पालकांना पण एक आव्हान करतो आहे की मुलं जी आता मोबाईलसाठी जे ॲडिक्ट झालेली आहेत ते शक्यतो मुलांना तुम्ही मोबाईलपासून लांब ठेवलेलं बरं, कारण ते आहे त्यांच्यासाठी ते धोकादायक आहे.
Instagram, Facebook.
त्यात आवर्जून म्हटलं तर इंस्टाग्राम, फेसबुक हे जे आहे ह्या गोष्टीमुळे ते मुलं शिक्षणापासून लांब जातात. ते मुलं आहेत त्या वयातील शिक्षण हे करून त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे. ह्या गोष्टीसाठी पालकांना आव्हान आहे की त्यांनी मुलांना मोबाईलपासून दूर करावं. तसेच आता आपल्या या येथील आपले जनमतचे प्रतिनिधी डोंगरी काका ते पण ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच आमचे जिवलग मित्र सह्याद्री चॅनेलचे संपादक श्री जब्बार पिरजादे सर ते पण आपल्या इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचंही सन्मान. आणि आमचे जिवलग मित्र दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री विशाल शिंदे सर तेही उपस्थित होते. त्यांचंही आम्हाला वेळोवेळी निष्ठा अकॅडमीला वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन लाभतं, त्याबद्दल त्यांचेही आभार आम्ही ह्या मार्फत तुमच्यामार्फत आम्ही मानत आहे. धन्यवाद.